Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अंतरगाव आश्रम शाळेमध्ये जागतिक आदिवासी दिन तसेच रक्षाबंधन समारोह साजरा. कळंब तालुका अंतर्गत येत असलेल्या अंतरगाव आदिवासी आश्रम शाळेमध्ये जागतिक आदिवासी दिन तसेच सामूहिक रक्षाबंधन समारोह साजरा. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक एस क्षीरसागर सर, प्रमुख पाहुणे नारायण मडावी, गौरव मडावी, सरपंच अंतरगाव, शालेय समितीचे अध्यक्ष सुनील करपते कार्यक्रमाला उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची सुरुवात प्रभात फेरी काढून करण्यात आली. त्यानंतर रक्षाबंधन समारोह घेण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन गावंडे सर यांनी केले, तसेच पाटील सर यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. त्यानंतर विद्यार्थ्यांची भाषणे तथा नृत्य सादरीकरण करण्यात आले. सदर कार्यक्रमाला बहुसंख्येने पालकांची उपस्थिती लाभली. तसेच कार्यक्रमाची सांगता महाराष्ट्र गीताने करण्यात आली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना तसेच पालकांना सुरुची भोजन देण्यात आले. कार्यक्रम योग्यरित्या पार पाडण्यास शिक्षक घरडे सर, राऊत शाळेचे अधीक्षक दाडे सर, अधीक्षिका श्रीमती चव्हाण मॅडम तसेच परिचारिका श्रीमती गबराणी मॅडम व चतुर्थ कर्मचारी यांच्या सहकार्याने समारोह पार पाडण्यात आला. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.